नमस्कार मंडळींनो, मी रेखा बघा ब्लॉग चालू केलेला आहे. तर आता बघा कामं चालली ती, ही कामं आता झाली ती, दोन पाचच राहिले झालं कामं. आता जाऊन स्वयंपाक करते. तर आता दीपक बघा भांडी कपडे करते. मी आता पाचच राहिले ते बनवून घेते पटक्याने, स्वयंपाक करते जाऊन. ना थोडा वेळ आराम केला जेवल्यानंतर ना लई थकलेली. तर उठले आता स्वयंपाक वगैरे करायला प- म्हणजे भाजीला आणते पहिले, म्हणजे स्वयंपाक करून घेते. रात्री तीन वाजता झोपलेले आणि थकान भरलेली नसते अंगामध्ये. चला जाते भाजीला, चार्जिंगला लावते मोबाईलला बी चार्जिंग होईना नीट लवकर. रातभर लावलेली पण चार्जिंग नाही झाली तरी बी. चला जाते भाजीला. बघा वर आली मी आता, दिदीनं चाय बनवायला ठेवला या. मी आता कालवणाचं करते. अद्रक टाक जरायचं बरं वाटतं जरा, अद्रक टाक, अद्रकचा बनव काळा चाय. तर चला भाजीचं बनवते, पहिला जरा कालवण करून घेते. जेवण झालं की मग निवांत बसायला.
A relationship between a man and a woman is pure.
बस, तुम्हें नहीं लगता कुछ ज्यादा बोल रहे हो?
Scene demanded.
मेकअपचा खाली घे.
Thanks. Excuse.
या सर्वांनी बघा मोमोज आणले खायला. तयारी करते, व्हिडिओ बनवायचा आहे. राधाचं लुक केलंय, कमेंटमध्ये सांगा कसं दिसतंय. मेकअप करते.
था सर, यहाँ कैसे आ गया कुछ पता ही नहीं चला मुझे.
ए, पागल हो गया क्या?
हे अमित, अरे जब यहाँ तक आ गए हो तो घर के अंदर भी आ जाओ, आ जाओ. सर मुझे देर हो रही है, बाद में कभी मिलता हूँ सर.
चक्कर आली
नहीं जा सकते हो.
मध्ये हटवलं चक्कर येते.
ये क्या बात हुई?
धरी.
इतना अकड़ के क्यों बात कर रहे हो?
कहा ना नहीं जा सकते.
तर बघा आता तयारी केली आहे, पण आधी जेवून घेणार मग व्हिडिओ बनवणार, कारण की उद्या उपवास आहे आमचा, सोमवार बी
ए इंदु, जल्दी अंदर आओ ना.
आ, नहीं, आज मैं अंदर नहीं आ सकती हूँ.
उशीर झाला आहे. ह्यांना भूक नव्हती लागलेली म्हणून थांबलेलो, आणि तयारी जेवण वगैरे बनवता बनवता उशीर झाला.
तुम अंदर नहीं आ सकती और मैं बाहर नहीं जा सकता. ठीक है,
आधी जेवून घेते आणि मग व्हिडिओ बनवते.
आज हम बाहर.
तर बघा आता व्हिडिओ वगैरे बनवून झाले, ती सगळी गेली झोपायला, हे बी झोपलं, मी एकटीच राहिली. आता चेंज करते आणि झोपते मी बी. Good night. आणि व्हिडिओ कसे आहेत कमेंटमध्ये सांगा, लाईक करा, फॉलो करा. आज टाईम काढून मी व्हिडिओ बनवलेले आहे ती, आज काय काम घेतलं नाही काय बी म्हणून. तर बाय, गुड नाईट सर्वांना.